रोटरी क्लब ऑफ जुन्नर शिवनेरीचा पदग्रहण समारंभ सोहळा संपन्न. रोटरी क्लब ऑफ जुन्नर शिवनेरीचा पदग्रहण समारंभ सोहळा महालक्ष्मी मंगल कार्यालय जुन्नर येथे संपन्न झाला. सुरुवातीला गणेश पूजन आणि दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे डिस्ट्रिक्ट गव्हर्नर रोटेरियन मोहनभाई पालेशा, सन्माननीय उपस्थिती जुन्नर तालुक्याचे आमदार रोटेरियन अतुल बेनके साहेब, लिज्जत पापड उद्योग समूहाचे सर्वेसर्वा सुरेश कोते साहेब, तसेच असिस्टंट गव्हर्नर रोटेरियन ज्ञानेश जाधव साहेब उपस्थित होते. सन 2024-25चे नवनियुक्त अध्यक्ष सुनील जाधव यांनी अध्यक्षपदाची सूत्रे स्वीकारली. त्याचप्रमाणे सेक्रेटरी म्हणून रोटेरियन दत्तात्रय म्हस्के यांनी पदभार स्वीकारला. यावेळी 5 सदस्यांची नवीन रोटेरियन म्हणून नियुक्ती करण्यात आली. यामध्ये Rotarian Mehul Gandhi, Rotarian Sandeep Barve, Rotarian Dhondiram Ware, Rotarian Ganesh Papale, Rotarian Nilesh Shinde. या कार्यक्रमाच्या प्रसंगी प्रमुख पाहुणे रोटेरियन मोहनभाई पालेशा यांच्या अप्रतिम व्याख्यानाने सर्वजण भारावून गेले. तसेच नवनिर्वाचित अध्यक्ष सुनील जाधव यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. त्याचप्रमाणे प्रमुख पाहुणे रोटेरियन आमदार अतुल बेनके आणि सुरेश कोते यांनी देखील अध्यक्षांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाप्रसंगी नारायणगाव, आळेफाटा, मंचर, राजगुरुनगर, दौंड या ठिकाणचे रोटेरियन अध्यक्ष आणि इतर संचालक मंडळ उपस्थित होते. सादर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विलास कडलक सर यांनी केले आणि आभार मिलिंद घोडेकर यांनी मानले. नंतर सुरुची भोजनाने या सुंदर सोहळ्याची सांगता झाली.
सुनील जाधव यांचा पदग्रहण समारंभ. कुठलंही पद मिळतं, सरकारी नोकरीत काहीतरी प्रमोशननी काही मिळतं, परंतु सामाजिक संस्थेमध्ये काम करताना, समाजासाठी काम करत असताना त्यांना त्याच्या कर्तृत्वाप्रमाणे मान मिळत असतो, पद मिळत असतं. असं हे सुनीलजींचं व्यक्तिमत्व मला अनेक प्रसंगातून भावलेलं आहे. पण हे सर्व करत असताना त्यांना त्यांच्या पत्नीची खऱ्या अर्थानं साथ मिळाली आहे.
अतिशय चांगल्या पद्धतीनं दोघांनी मुलांचं संगोपन केलं, मुलांना उच्च शिक्षित केलं, आपला स्वतःचा आणि मुलाचा समाजाचा सन्मान वाढवला. हे फार बहुमोल काम या दोघांनी समाजासाठी केलं. आणि हे करत असताना सामाजिक भान कुठे विसरले नाही. आणि जेव्हा माणूस सामाजिक काम करतो तो केवळ मनात आलं म्हणून रोटरी जॉईन करत नाही किंवा लायन्स क्लब जॉईन करत नाही किंवा कुठलीही सामाजिक संस्था जॉईन करत नाही. ते त्याच्या ब्लडमध्ये असावं लागतं, त्याच्या त्या संस्कारात असावं लागतं आणि त्याशिवाय हे सामाजिक काम कोणी करत नाही. तर प्रत्येक जणांना आपला आपला हिशोब, आपला प्रपंच याच्या पलीकडे फारसं लोकांना सुचत नाही, पण ज्यांना सुचतो त्यांच्यावर हे संस्कार असतात आणि म्हणूनच तीच माणसं समाजासाठी काम करत असतात. कारण काम करत असताना तुम्हाला तुमचा वेळ द्यायचा आहे, वेळ दिल्यानंतर पैसा खर्च करायचा आहे, अनेक गोष्टींना मुरड घालायची आहे आणि अशातून जेव्हा सामाजिक काम होतं हे खरोखर कौतुकास्पद आहे. आणि रोटरीचं काम निश्चित जगामध्ये कौतुकास्पद आहे. मीही लायन्सचा मेंबर होतो, मी लायन्सचा अध्यक्ष होतो, त्या माध्यमातून मला हे सर्व माहिती आहे आणि मी अनेक संस्थांमध्ये काम करत असतो. आत्ताच सुनीलच्या आईंचा, लीलाताईंचा आपण सन्मान केला. खरंच आई म्हटल्यानंतर दैवत आहे, देव आहे. देव देव ही एक संकल्पना आहे. आपण देव म्हणतो, देव काय आहे? ही एक संकल्पना आहे. खरा देव तर तुम्हाला जन्म देणारे आई वडील आहेत आणि ते सुनीलला आज आईच्या रूपाने देव त्यांच्या साक्षात त्याच्या समवेत आहे आणि त्याच माध्यमातून सुनील आपलं काम करतोय. सुनीलचं व्यक्तिमत्व पाहिलं तर मी एका शब्दात सांगतो, जास्त वेळ घेणार नाही, त्याच्याबरोबर सांगेल की ज्या झाडाला पानं फळं फुलं असतात ते झाड त्याच्या ओझ्याने वाकलेलं असतं. अशा सर्व कर्तृत्व संपन्न वृत्तीनं वाकलेलं झाड म्हणजे सुनील आहे. समाजामध्ये आपल्या ठिकाणी आपण बघतो सर्वत्र काही झाडं अशी आहेत अशोकासारखी, त्यांना काय विशेष फुलं नाही, फळं नाही, सावली नाही, पण उगाचच टाईट शोपीस. तर असे शोपीस माणसं समाजामध्ये फार काळ टिकत नाही. सुनीलच्या नम्रतेने समाजाभोवती त्यांचं प्रेम, त्याग आणि याच्यावर त्यांच्यासाठी असलेले आईवडिलांचे संस्कार यातून ते समाजासाठी काम करतात, हे निश्चितच कौतुकास्पद आहे. आणि या प्रसंगी आज सुनीलजी अध्यक्षपदाचा भार स्वीकारतायत, निश्चितच ते चांगल्या पद्धतीने पेलवतील आणि आपल्या सर्वांचा मान सन्मान वाढवतील अशा प्रकारचे मी त्यांच्याकडून अपेक्षा घेतो, त्यांना शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
म्हणून जे जे रोटरी क्लब आपल्या तालुक्यामध्ये जिथे जिथे आहेत त्यांच्याबरोबर मी ते जेव्हा जे काही कार्य करतात त्याच्या पाठीमागं एक तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून मी तर उभाच आहे. पण मी जेव्हा जेव्हा जिथे जिथे जाईल, वल्लभ शेठ पण जेव्हा जायचे ते काय फक्त आमदार वल्लभ बेनके किंवा मी आमदार असून बेनके सांगत नव्हतो, ते सांगायचे की I am a Rotarian MLA Vallabh Benke.
तसं मी पण अभिमानाने सांगतो जिकडे जाईल तिकडे की मी रोटरियन आमदार अतुल बेनके आहे. का तर रोटरी हा जो गाभा आहे तो सेवेच्या व्रताने आपण पुढे गेलं पाहिजे, ही रोटरी शिकवते. मी तुमचं सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. माझा सन्मान, माझ्या सर्व सहकाऱ्यांसमोर सन्मान केला त्याबद्दलही आभार मानतो. तुमच्या हे पुढील वर्षाच्या कार्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा देतो. तुमच्या मनामध्ये प्रोजेक्टच्या बाबतीत जे जे मानस असतील त्याच्यासाठी खंबीरपणे एक रोटरियन म्हणून तुमच्या पाठीमागे भक्कमपणे उभा आहे, एवढं या निमित्ताने सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
ख्वाहिशों से भरा पड़ा है घर इस कदर, ख्वाहिशों से भरा पड़ा है घर इस कदर, रिश्ते जरा सी जगह के लिए तरसते हैं. मैं फकीरों से भी सौदा कर लेता हूं अक्सर, जो एक रुपये में लाख दुआएं देता है. इतकी म्हणजे लोकांची अपेक्षा वाढली. पैसा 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 पैसा, अरे पैसा काय? शेवटची एक गोष्ट सांगतो, सांगू का एक शेवटची गोष्ट? एक भाऊसाहेब आहे ना, वय वर्ष 88, स्वर्गात पोचतात, दानशूर असतात. तुम्ही म्हणाल या माणसाला स्वर्गाचं इतकं काही प्रेम आहे, कधी पण जाऊ शकतो ना. त्यामुळे आपलं सारखी आठवण ठेवलेली बरी की स्वर्गात जायचं. एक गृहस्थ वयावर्षी 88 स्वर्गात पोचतात. 4 दिवस फार मजेत असतात. ते स्वर्गीय सौंदर्य, ती मेजवानी, त्या अप्सरा, ते नृत्य, ते खाणं, एकदम खुश. पाचव्या दिवशी सकाळी त्यांचा चेहरा उतरलेला, तिथे बसले ते जिन्यावर. त्यांचे मित्र मनोरंजन पोचतात त्यांच्याजवळ आणि त्यांना विचारतो, का हो, कालपर्यंत इतके मजेत तुम्ही होता, आज काय झालं? नाही नाही सोड ना. अरे काय झालं नेमकं ते सांगा ना. नाही रे म्हणे, मी असा विचार करत होतो. हे विचार करण्याची फार वाईट सवय आपल्याला. तो शायर म्हणतो ह्याविषयी की ऐसा कुछ कर दो की खुशियां खुद रास्ता पूछे, ऐसा कुछ कर दो की खुशियां खुद रास्ता पूछे, वैसे भी हमने गम को अपने घर का पता गाड़ दिया. विचार नाही केला तर दुःख होणारच नाही ना. 50 लाखाची मर्सिडीज विकणारा सुद्धा गॅरंटी देत नाही की तुम्ही ह्या गाडीतनं फिरला तर तुम्हाला रात्री छान झोप येईल. रात्री छान झोप येण्यासाठी इथे आंतरिक आनंद झाला पाहिजे ना, आणि तो आपण गमावतोय, कारण की वर्तमानात जगत नाही आपण. तर ते काय म्हणतात, मी विचार करत होतो की माझ्या हातून मी जेव्हा पृथ्वीवर होतो तेव्हा माझ्या हातून एक चूक झाली. काय चूक झाली? तर म्हणे वय वर्ष 68 होतं माझं, माझं व्यावहारिक सगळं काम झालं होतं, मुलं मोठी झाली होती, नातवंड खेळत होती. आणि त्या वर्षी काय झालं नेमकं, ते बाबा रामदेव आले आमच्या शहरामध्ये आणि त्यांचं प्रवचन ऐकलं. त्यांचं इतकं प्रभावी प्रवचन होतं, ते ऐकल्यानंतर तर मी गारच झालो. मग ते योगा, प्राणायाम, त्या TV समोर बसून सगळी आसनं, सकाळचा वॉक, संध्याकाळचा वॉक, खाण्यापिण्याची पथ्य पाळली आणि माझी प्रकृती झाली एकदम ठणठणीत. 68 ते 88, 20 वर्ष मी अजून जगलो पृथ्वीवर.
पण आज मला असं वाटतंय की मी चूक केली रामदेवचं प्रवचन ऐकून. का? तर ते 20 वर्ष जे मी जगलो 68 ते 88, त्या 20 वर्षामध्ये नेमकं मी काय केलं असं काही लक्षात येतच नाही. विशेष काही केलंच नाही. आराम, खायचं, लोळायचं, एक्सरसाइज करायची, सगळं असं. त्यामुळे मला आज प्रश्न असा पडला आहे, मला असं वाटतं की माझी चूक झाली. मी बाबा रामदेवजीचं प्रवचन ऐकलं नसतं आणि माझ्या आधीच्या जीवन पद्धतीप्रमाणे जगलो असतो तर साधारण भारतीयांचं वय जे 72-73 आहे त्या वयामध्ये माझी विकेट उडाली असती आणि विकेट उडाली असती मी 72व्या वर्षी स्वर्गात पोहोचलो असतो. आता 72व्या वर्षी स्वर्गात पोहोचून किती मजा केली असती, आता 88व्या वर्षी स्वर्गात पोहोचलो. स्वर्गात पोहोचून सुद्धा माणसाला आनंद मिळत नाही. तर तुम्ही आणि आपण तर सामान्य नागरिक आहोत. फक्त एकच गोष्ट आहे, ज्या काही गोष्टींची मी सूचना म्हणजे माझ्या मनोगत बोलत होतो, या सगळ्या सामाजिक ह्या सगळ्या चौकटीमध्ये पाऊस कमी होतो, जास्त होतो, दुष्काळ होतो, आपण आपल्या कर्तबगारीने सगळ्यावर मात करतो. पण एक विशिष्ट जागा अशी आहे की जिथे पाण्याची कमतरता असून चालणार नाही आणि ती प्रत्येक माणसाला, रोटरींना, प्रत्येकाला असायला पाहिजे. त्या सामाजिक विषमतेला जर वाळवंटाची उपमा दिली तर त्या संदर्भामध्ये ह्या पुढच्या दोन ओळी ऐका की वाळवंटात हरवलं तरी जगण्याची जिद्द कायम आहे. वाळवंटात हरवलं तरी जगण्याची जिद्द कायम आहे. कुठेच नसले म्हणून काय झाले, माझ्या डोळ्यात तरी पाणी आहे. हे डोळ्यातलं पाणी फार आवश्यक आहे. अनेक शुभेच्छा देतो तुम्हाला जाधव साहेब आणि तुमच्या क्लबला, आणि असंच प्रेम आणि लोभ आणि मोह असावा एवढं सांगून मी इथे थांबतो. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you. Thank you.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.